नमस्कार. सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रासमोर ऐश्वर्याचा खरा चेहरा आलेला असतो. त्यावेळेला जानकी सुमित्राला म्हणते, आई आत्ता बोला, काय करणार आहात? नाही, मला तुमच्याकडून ऐकायचंच आहे आई. जोपर्यंत मी तुमच्याकडून सत्य परिस्थिती ऐकत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. प्लीज सांगा मला, जे काही खरं खरं आहे ते सांगा. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी मला कळतंय, मी तुझ्यावरती राग धरला म्हणून तू अशी वागतेस, पण जानकी प्लीज लक्षात घे, मी मुद्दामून नाही केलं. त्यावेळेला जानकी बोलते, तुम्ही माझ्यावरती राग धरलात म्हणून मी असं नाही वागत, तर खरं सांगायचं तर मला या गोष्टीचं वाईट वाटतं, येऊन जाऊन मलाच का अग्निपरीक्षा द्यावी लागते, मीच का ती अग्निपरीक्षा पार करायची? आई, ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी, सारंग भाऊजी तुमचा मुलगा आहे आणि ऐश्वर्या तुमची सून, तेही सख्खे, म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेला त्यांच्या कलेने घेता, पण तुम्ही मात्र मला डावलता. हे ऐकून सुमित्रा बोलते, जानकी अगं काय बोलतेस तू, असा विचारसुद्धा मनात आणू नकोस. तेव्हा जानकी बोलते, आई राहू देत, असा विचार मनात आणायची गरज नाही, माझ्यासमोर जे जे घडतंय ना ते मला कळतंय, प्लीज जरा विचार करा. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी प्लीज मला समजून घे. जानकी तू समजून नाही घेणार तर कोण घेणार? तेव्हा जानकी बोलते, हो घेते ना समजून, सगळ्यांना तर मीच समजून घ्यायचं आहे, पण या घरात मला समजून घेणारं कोणीच नाही. ऋषिकेशसुद्धा स्वतःला पाहिजे तसंच वागतात आणि तुम्हीसुद्धा तसंच वागायला बघता आई, पण तुम्ही जरा तरी माझा विचार करा, मी सुद्धा माणूसच आहे. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी खरंच चुकलं, खरंच चुकलं जानकी, प्लीज शेवटची एक संधी दे. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई शेवटची एक संधी दिली काय आणि नाही दिली काय, तरीसुद्धा तुम्हाला जे पाहिजे तसंच तुम्ही वागणार. खरं सांगू का आई, मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आणि खरं सांगायचं तर आता या गोष्टीचा विचार करण्यासारखं काहीच नाही. ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींनी हे सर्व केलंय, तरीसुद्धा तुम्हाला या गोष्टीबद्दल काहीच वाटत नाही, तरीसुद्धा तुम्ही माझ्यासमोर अशा उभ्या आहात की त्या दोघांनी काहीच केलेलं नाही आणि त्यांना तुम्ही शिक्षाच देणार नाही आहात. खरं सांगू का, तुमचं वागणं बदला आई, कारण तुमचं वागणं मनाला पटत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि शेवटी ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला फक्त एक शेवटची संधी दे, खरंच सांगते मी असं नाही वागणार. त्या ऐश्वर्याचं काय करायचं ना ते मी बघते.
तेव्हा मात्र सुमित्रा लगेच जानकीला बोलते, जानकी कळलं नाही का मी तुला काय बोलले ते? तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आई, आणि मला आता या विषयावर बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तुम्हाला असंच वाटतंय ना की मी असं काहीतरी वागलीये की ठीक आहे, मी हे घर सोडून जायला तयार आहे. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी अगं मला माफ कर. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई जानकी तुला का माफ करेल आई? तू स्वतःच्या मनाला विचार, तू असं का वागतेस ते लक्षात ठेव, प्लीज असं वागू नकोस. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. शेवटी सुमित्रा ऐश्वर्याच्या खोलीत तावातावात जाते आणि ऐश्वर्याचा बोजा बिस्तरा घेऊन बाहेर येते. तेव्हा ऐश्वर्या आणि सारंग मोठ्याने ओरडतात, आई आई काय झालं? तेव्हा लगेच मोठ्याने सुमित्रा बोलते, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं पडायचं, परत तुमचं तोंडसुद्धा दाखवायचं नाही, आणि जर का तोंड दाखवण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग ऐश्वर्याला येतो आणि ऐश्वर्या बोलते, आई प्लीज, तुम्ही काय बोलताय कळतंय का? मुळात मला तुमचं हे वागणं पटलेलंच नाही आई, तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे झालं आई, काय आहे ना तुमच्यात हिंमत नाही आहे ऐश्वर्याला हाताला धरून बाहेर काढायची. मुळात तुम्ही ऐश्वर्याच्या मनासारखंच वागणार, त्यामुळे सोडून द्या. हे ऐकताच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही आणि खरं सांगायचं तर आता हा विषयच बंद करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी एक शेवटची संधी मला दे. जानकी, मी या दोघांना घराबाहेर काढणार म्हणजे काढणारच. तुला जर का या दोघांचा त्रास होत असेल तर मी यांना या घरात राहू देणार नाही जानकी, माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला जानकी असं बोलताच ऋषिकेश बोलतो, अजिबात नाही जानकी, आईवरती विश्वास ठेवू नकोस. जर का आईवरती विश्वास ठेवलास तर सगळंच सगळंच हातातून निसटून गेलं. जानकी प्लीज विचार कर. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचार करायचा नाही.
आता एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही सुधारणार नाही आहात आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो.
तेव्हा सुमित्रा बोलते, पुरे झालं जानकी, तू जरा अति करतेस, मला कळतंय. त्यावेळेला जानकी बोलते, हो का, मी अति करतेय? ठीक आहे ना आई, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. तुम्हाला जर का या तुमच्या सुनेला घरात ठेवायचं असेल तर ठेवा, हवं तर मी ऋषिकेश आणि ओवी हे घर सोडून जातो, नाहीतरी प्रत्येक वेळेला आमच्यातच भेदभाव केला जातो. त्यावेळेला सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला सुमित्रा बोलते, सारंग, ऐश्वर्या आत्ताच्या आत्ता घराबाहेर व्हा, तुमच्यामुळे मला कोणीतरी असं बोललेलं मला चालणार नाही, निघा. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला ऐश्वर्या बोलते, या घरातून आम्ही कुठेच जाणार नाही. कुणाची हिंमत आहे त्यांनी आम्हाला या घरातून बाहेर काढून दाखवायचं, पण मी मात्र या घरातून कुठेच जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या हिंमत असेल ना तर घरातून बाहेर निघच, कारण मुळात तुझी लायकी नाही ऐश्वर्या. खरं सांगायचं तर ऐश्वर्या तू काय लायकीची आहेस तुला कळतच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता हे सर्व संपलं, आता काहीही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा विचार नाही करायचा. त्याच वेळेला सुमित्रा ऐश्वर्याचा हात धरते आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढते आणि म्हणते, जानकी मी कधीच कोणाच्यातही भेदभाव केलेला नाही आणि कधीच करणार नाही, त्यामुळे तू प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. त्यावेळेला जानकी सुमित्राकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या आणि सारंग रणदिव्यांच्या घरातून कायमचे जातील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.